नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत शिपाई, हमाल, लिपिक, स्टेनो आणि चालक या पदाची जी भरती निघालेली आहे याचा जो अर्ज आहे हा कशा प्रकारे भरावा लागेल याची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. बघा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अगोदर तुम्हाला Bombay High Court dot N I C dot in he G website आहे या साईटवर यावं लागेल आणि ही साईट ओपन केल्यानंतर हे रिक्रुटमेंट दिसत आहे, यावर क्लिक करावं लागेल. ठीक आहे, रिक्रुटमेंटवर क्लिक करायचं. तर बघा मित्रांनो, अर्ज भरताना प्रत्येक पदाची वेगवेगळी लिंक दिलेली आहे. तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत पिऊन, हमाल आणि फराश, तर यासाठी अर्ज कशा प्रकारे भरावा लागेल. तर तर ठीक आहे, अप्लाय ऑनलाईन यावर क्लिक करायचं. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होणार आहे अप्लाय ऑनलाईन या ठिकाणी क्लिक केल्यावर. तर सर्वात अगोदर मित्रांनो तुम्हाला पेमेंट करावा लागणार आहे. ठीक आहे, सर्वात अगोदर आपलं पेमेंट करून घ्यायचं. ठीक आहे, तर एस बी आय कलेक्टद्वारे तुम्हाला पेमेंट करायचं आहे, तर यावर क्लिक करायचं. बघा मित्रांनो, पाच मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला हे पेमेंट करावे लागणार आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी एंटर पेमेंट डिटेल्स, तर अगोदर तुम्हाला तो कोणत्या पोस्टसाठी पेमेंट भरायचं आहे हे या ठिकाणी तुम्हाला सांगावं लागेल. जसं आपण पिऊन हमाल फराशावर क्लिक करू. ठीक आहे, हे टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला, अ, तुमचं नाव वगैरे टाकावं लागेल, middle name, last name, mobile number, email I D, date of birth, तुमचं ॲड्रेस, एक्झामिनेशन फी. ठीक आहे, तर या ठिकाणी रिमार्क वगैरे टाकायचं. तर रिमार्कमध्ये एक्झाम फी पिऊन हमाल अँड फराश असं टाकायचं आणि आपलं पेमेंट या ठिकाणी करायचं. ठीक आहे, हे संपूर्ण माहिती व्यवस्थित भरायची आणि आपलं पेमेंट या ठिकाणी करायचं. संपूर्ण माहिती तुम्हाला भरल्याशिवाय तुम्हाला पूर्ण फॉर्म भरता येणार नाही. ठीक आहे, तर पेमेंट व्यवस्थित या ठिकाणी भरून घ्यायचं आणि पेमेंट केल्यानंतर त्याची प्रिंट पण तुम्ही लगेच काढून घ्यायची. तर आता आपण पाहणार आहोत की अर्ज तुम्हाला कशा प्रकारे भरावा लागेल. तर ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण पिऊन हमाल यासाठी अर्ज भरणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला पदाचं नाव वगैरे टाकायचं गरज नाही आहे, हे यावरच येऊन जाईल. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे आता आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला पदाचं नाव टाकायची गरज नाही आहे, ऑलरेडी या ठिकाणी पदाचं नाव आलेलं आहे. नंतर या ठिकाणी तुम्हाला कोणत्या खंडपीठात तुम्हाला अर्ज भरायचा आहे हे विचारलेलं आहे. तर सिलेक्ट ओनली वन, कारण तुम्हाला एकाच ठिकाणी एकच अर्ज भरता येणार आहे, दुसरा अर्ज भरायचा नाही आहे. विनाकारण हजार रुपये चालले जाईल तुमच्या वाया. ब-, बॉम्बे आहे, नागपूर आहे आणि औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या तीनपैकी एका ठिकाणी तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. तर आपण या ठिकाणी नागपूरवर सिलेक्ट करू. आता नंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव विचारलेलं आहे, तर तुमचं पूर्ण नाव टाकायचं. तर या ठिकाणी सिलेक्ट करायचं श्री, श्रीमती, मिस. तर आपण या ठिकाणी श्री, नंतर तुमचं पहिलं नाव टाकायचं, जे काही तुमचं नाव असेल पहिलं ते टाकायचं. आता जे काही तुमचं नाव असेल ते टाकायचं.
आणि नाव जे आहे पूर्ण कॅपिटलमध्ये टाकायचं. ठीक आहे. नंतर तुम्हाला पोस्टल ॲड्रेस विचारलेला आहे, तो पोस्टल ॲड्रेस पण तुम्ही आपल्या या ठिकाणी टाकायचं. जो काही तुमचा ॲड्रेस आहे सर्व इंग्लिशमध्ये भरायचा, मराठीत काहीच भरायचं नाही. ठीक आहे. नंतर तुम्हाला या ठिकाणी डिस्ट्रिक्ट ऑफ पोस्टल ॲड्रेस, तर म्हणजे तुमचा जिल्हा या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. तर आपण या ठिकाणी अमरावती निवडू. तुमचा जो जिल्हा असेल तो व्यवस्थित निवडायचा. आणि या ठिकाणी तुम्हाला पिनकोड विचारलेला, पिनकोड पण टाकणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे. पिनकोड जो असेल तो व्यवस्थित टाकायचा. नंतर बघा मित्रांनो, नॅशनॅलिटी विचारलेली आहे, हे ऑलरेडी सिलेक्ट झालेलं आहे. तर नंतर तुम्हाला या ठिकाणी is the candidate domicile of Maharashtra, तर या ठिकाणी येस करायचं. लक्षात ठेवायचं, या ठिकाणी येस करायचं. तर या ठिकाणी ईमेल I D विचारलेला, ईमेल I D व्यवस्थित टाकायचा. नंतर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल क्रमांक विचारले, मोबाईल क्रमांक टाकायचा. तुमचा जो काही मोबाईल क्रमांक असेल तो व्यवस्थित टाकायचा. नंतर आधार कार्ड क्रमांक विचारलेला आहे, हा आधार कार्ड क्रमांक व्यवस्थित टाकायचा. ठीक आहे. जो काही तुमचा आधार कार्ड क्रमांक असेल, बारा अंकी आधार कार्ड क्रमांक असतो तो टाकायचा. आधार नंतर जेंडर, मेल फिमेल जे काही असेल ते टा सिलेक्ट करायचं. मेल पण करता येते, फिमेल पण करता येते, ट्रान्सजेंडर पण करता येते. ठीक आहे. जे मेल असेल तर मेल करायचं, स्त्री असेल तर स्त्री म्हणजे फिमेल करायचं. तर या ठिकाणी तुम्हाला रिलिजन, कॅटेगरी आणि कास्ट हे तीन विचारलेलं आहे. ते कसं भरायचं बघा. रिलिजन अगोदर रिलिजन इन सिलेक्टवर क्लिक करायचं. जे तुमचं रिलिजन असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं. नंतर सिलेक्टमध्ये जायचं. नंतर कॅटेगरी, तर या ठिकाणी जे तुमची कॅटेगरी असेल ते कॅटेगरी या ठिकाणी निवडायची. आणि जात तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. जात, ठीक आहे, तुमची जात जी असेल ती जात तुम्हाला या ठिकाणी टाकावी लागेल. जात पण तुम्हाला या ठिकाणी टाकावी लागेल. धर्म, कास्ट आणि जात हे तिन्ही गोष्टी टाकणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जन्मतारीख विचारलेली आहे, जन्मतारीख टाकायची, डेट ऑफ बर्थ. तर या ठिकाणी डेट तारीख टाकायची, मंथ तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करावं लागेल आणि इयर टाकावं लागेल. ठीक आहे. तुमचा जो काही इयर असेल तो या ठिकाणी टाकायचा. ठिकाणी तुम्ही किती वर्षाचे, किती महिन्याचे होता, किती दिवसाचे होता हे आपोआप येऊन जाईल. तर तर मित्रांनो या ठिकाणी प्लेस ऑफ बर्थ, तुमचं जन्माचं ठिकाण आहे हे तुम्ही या ठिकाणी टाकायचं. ज्या ठिकाणी तुमचा जन्म झालेला आहे ते या ठिकाणी टाकायचं. नंतर बघा मॅरिटल स्टेटस, मॅरिड असेल तर मॅरिड करायचं, अनमॅरिड असेल तर अनमॅरिड करायचं. ठीक आहे. तर तुम्ही जर या ठिकाणी अनमॅरिड केलं तर काही येणार नाही, पण मॅरिड केलं तर तुम्हाला ही माहिती भरावी लागणार आहे. यामध्ये तुम्हाला किती मुलं आहे सध्याच्या तारखेमध्ये हे तारीख हे सांगावं लागेल. एक असेल तर एक करावं लागेल, दोन असेल दोन करावं लागेल, झिरो असेल तर झिरो राहू द्यावं लागेल. ठीक आहे. नंतर चाइल्ड किंवा चिल्ड्रन बॉर्न आफ्टर अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच, तर अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर किती मुलाला जन्म दिला तुम्ही हे टाकावं लागेल आणि डेट ऑफ बर्थ आणि त्यांची जन्मतारीख या ठिकाणी टाकावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्ही मॅरिड केलं तर हे माहिती भरावी लागेल, अनमॅरिड केलं तर या ठिकाणी काहीच भरण्याची गरज नाही, हे ऑप्शन तुमचं निघून जाते आपोआपच. ठीक, तर या ठिकाणी whether candidate is different able person, तुम्ही या ठिकाणी अपंग वगैरे आहे का, हँडिकॅप आहे का, तर या ठिकाणी येस केलं तर त्याची माहिती भरावी लागेल आणि नो केलं तर या ठिकाणी काहीच येणार नाही. ठीक आहे, जे हँडिकॅप विद्यार्थी आहे त्यांना ही माहिती भरावी लागेल येस केल्यावर, नो केलं तर या ठिकाणी काहीच भरण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही हँडिकॅप असेल तर या ठिकाणी येस करून ही माहिती भरायची, नाही तर या ठिकाणी नो करायचं. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, does the candidate have seven standard marksheet issue by the school authority. ठीक आहे, तुमच्याकडे सातवीची मार्कशीट या ठिकाणी आहे का असं विचारलेलं आहे, तर या ठिकाणी असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. तर आपल्याकडे सातवीची मार्कशीट आहे समजा, तर या ठिकाणी येस करू आपण. ठीक आहे, तर या ठिकाणी येस केल्याबरोबर तुम्हाला ही माहिती टाकावी लागणार आहे, लक्षात ठेवायचं, ही माहिती टाकावी लागणार आहे. जर तुमच्याकडे सातवीची मार्कशीट नसेल तर तुम्हाला अंदाजे शंभरपैकी पन्नास गुण प्राप्त अशी माहिती टाकावी लागेल. म्हणजे नो केल्याबरोबर हे खाली आपोआपच येऊन जाईल, तुम्हाला टाकण्याची गरज नाही आहे. येस केल्याबरोबर तुम्हाला ही संपूर्ण माहिती भरावी लागेल. ठीक आहे, पण सातवीची मार्कशीट तुमच्याकडे नसेल तर शाळेतून जाऊन काढून आणा, कारण तुम्हाला नंतर मुलाखतीच्या वेळेस पण मागू शकते, म्हणून प्रत्येकाजवळ सातवीची मार्कशीट असणे गरजेचं आहे. नसेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. शेवटी तुम्ही सर्व प्रयत्न करून सातवीची मार्कशीट तुम्हाला मिळाली नाहीच तर या ठिकाणी सरळ सरळ नो करायचं. ठीक आहे, आणि बाकीची माहिती आपोआप भरून घ्यायची. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्हाला स्टे स्कूल ऑफ बोर्ड विचारलेलं आहे, तर शाळेचं नाव टाकायचं तुम्ही या ठिकाणी. इयर ऑफ पासिंग वगैरे जे आहे, ज्या वर्षी तुम्ही पास झाले ते टाकायचं या ठिकाणी. कोणत्या वर्षी तुम्ही सातवी पास झाले तर टा-, साल टाकायचं. टोटल मार्क्स ऑब्टेन, किती मार्क्स तुम्हाला मिळालेले आहेत हे टाकायचं. नंतर आउट ऑफ मार्क कितीपैकी मिळालेले हे टाकायचं. ठीक आहे, फर्स्ट क्लास सेकंड क्लास हे टाकायचं आणि पर्सेंटेज ऑफ ऑफ या ठिकाणी येऊन जाईल. सातवीचे मार्क्स टाकल्यानंतर तुम्ही या ठिकाणी ॲड करायचं. ॲड केल्यानंतर आठवीचे टाकू शकता, नववीचे टाकू शकता, दहावीचे टाकू शकता, बारावीचे, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंत तुम्हाला जेवढं काही टाकायचे आहे तेवढं टाकू शकता. समजा तुमच्याकडे आठवी नववीचे मार्कशीट नसेल, तुम्ही डायरेक्ट दहावीपासून सिलेक्ट करून आपली माहिती या ठिकाणी भरू शकता. ठीक आहे, दहावी करायचं. अमरावती बोर्ड, समजा ज्या बोर्डातून तुम्ही तुमचं झालेलं आहे दहावी, त्या बोर्डाचं नाव टाकायचं, सिलेक्ट इयर टाकायचं, कोणत्या वर्षी तुम्ही दहावी पास झाले, मार्क टाकायचे, किती मार्क्स मिळाले तुम्हाला, तर कितीपैकी भेटले, तर आणि तुमचे पर्सेंटेज या ठिकाणी येऊन जाईल. ठीक आहे. नंतर बारावी टाकायचं असेल तर ॲड करायचं, बारावीची माहिती टाकायची. ग्रॅज्युएशन टाकायचं असेल तर ॲड करायचं आणि ग्रॅज्युएशनची माहिती टाकायची. तर अशा प्रकारे तुम्हाला हे भरावे लागणार आहे. तर या ठिकाणी तुमच्याकडे स्पेशल स्किल्स विचारलेलं आहे. स्पेशल स्किलमध्ये तुमच्याकडे M S C I T वगैरे झालं असेल तर तुम्ही ही माहिती टाकू शकता. येस करायचं. येस केल्यानंतर याची माहिती भरायची, काय झालं आहे तर, नाही तर या ठिकाणी नो करायचं नसेल काही तर. तर या ठिकाणी लँग्वेज नो म्हटलेलं आहे. मराठी रीड राईट स्पीक हे करायचं, सर्व याच्यावर टिक करायचं. मराठीमध्ये मराठीमध्ये पण करायचं, हिंदीमध्ये पण सर्व करायचं. इंग्लिशमध्ये तुम्हाला वाटलं तर एक दोन करू शकता, नाही तर तिन्ही करायचं. ठीक आहे. तर या ठिकाणी विचारलेलं आहे does candidate work in government department, तर या ठिकाणी नो करायचं. तुमच्याकडे एम्प्लॉयमेंट कार्ड असेल तर या ठिकाणी येस करायचं आणि त्याची माहिती भरायची, नसेल तर नो करायचं. या ठिकाणी तुमच्यावर काही क्रिमिनल काही प्रोसेस आहे का, पेंडिंग केस आहे का एखादी असेल तर येस करायचं आणि त्याची माहिती भरायची, नाही तर नो करायचं. ठीक आहे. काही केस वगैरे कोर्टात सुरू आहे का, नो. ठीक आहे. या ठिकाणी तुम्हाला court M P S C U P S C एक्झाममध्ये डिस्क्वालिफाय करण्यात आले आहे का, तर या ठिकाणी नो करायचं. या पाचपैकी तुम्हाला काही लागू असेल तर त्या ठिकाणी येस करून त्याची माहिती भरावी लागेल. एम्प्लॉयमेंट कार्ड असेल आपण या ठिकाणी येस केलं, तर रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, डेट ऑफ रजिस्ट्रेशनची टाकायची, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं. ठीक आहे, माहिती तुम्हाला भरावी लागेल, नसेल तर नो करून घ्यायचं सरळ सरळ, बाकी माहिती भरण्याची गरज नाही आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, आता तुम्हाला दोन कॅरेक्टर सर्टिफिकेट या ठिकाणी जे मी सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये, तर त्या दोन व्यक्तीचे नावं तुम्हाला या ठिकाणी टाकावे लागणार आहे. ठीक आहे, त्याचं नाव टाकायचं, त्यांचा व्यवसाय टाकायचा, त्यांचा मोबाईल क्रमांक टाकायचा आणि त्यांचा ॲड्रेस टाकायचा. ठीक आहे, तर दोन व्यक्तीचे तुम्हाला नावं या ठिकाणी टाकावे लागेल, जे व्यक्ती प्रतिष्ठित चांगल्या पदावर आहे. ठीक आहे, त्यांचं नाव, त्यांचा व्यवसाय, त्यांचा मोबाईल क्रमांक, त्यांचा ॲड्रेस हे तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. आपले कॅरेक्टर सर्टिफिकेट दिलेले आहे ते भरून घ्यायचे आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. आता बघा फी डिटेल, आपण अगोदर फी भरलेली आहे, तर S B I collect reference number तुम्हाला मिळालेला असेल तो या ठिकाणी क्लिक करायचा, डेट टाकायची, अमाऊंट येऊन जाईल. तर ठीक आहे मित्रांनो, तर फोटो अपलोड करावा लागेल, सही अपलोड करावी लागेल, ह्या जो सिक्युरिटी नंबर आहे हो या ठिकाणी टाकावा लागेल. तर या ठिकाणी ॲग्रीवर I ॲग्रीवर क्लिक करायचा आणि ही तुमची माहिती जी आहे पूर्णपणे भरल्या जाणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे जर ह्या तुम्हाला आपला जो अर्ज हा ऑनलाईन भरावे लागणार आहे. जे महत्त्व महत्त्वाचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, सातवीची मार्कशीट असेल तर काय करावं, नसेल तर काय करावं लागेल. ठीक आहे, आणि एज्युकेशन कसं आपलं या पूर्ण भरावं लागेल. ठीक आहे, या ठिकाणी ॲडिट करायचं, जे तुमची एज्युकेशन झालेलं आहे ते तुम्ही आणखी ॲड करू शकता. तशा प्रकारे आपला अर्ज भरायचा.
तर मित्रांनो, संपूर्ण अर्ज कशा प्रकारे भरायचा हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचं होतं या ठिकाणी की सातवीची मार्कशीट असेल तर काय करावं लागेल, नसेल तर काय करायचं. लक्षात ठेवायचं, सातवीची मार्कशीट असेल तर त्या ठिकाणी यस करायचं आणि आपले जे संपूर्ण मार्क्स आहे ते व्यवस्थित टाकायचे. कोणत्या शाळेतून सातवी पास झाले, कोणत्या वर्षी पास झाले, किती किती गुण मिळाले, किती पैकी मिळाले, टक्केवारी तर आपोआपच येते आणि आपला क्लास पण या ठिकाणी टाकायचा. आणि जर तुमचं हायर एज्युकेशन असेल तर खाली ॲड ॲड करत जायचं आणि तुम्हाला जेवढी हायर एज्युकेशन टाकायचं असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. आठवी, नववी, दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत तुम्ही आपलं हायर एज्युकेशन टाकू शकता. तर सातवीची मार्कशीट असेल तरी तुम्ही आपला अर्ज भरू शकता, सातवीची मार्कशीट नसेल तरी तुम्ही आपला अर्ज भरू शकता. पण लक्षात ठेवा मित्रांनो, सातवीची मार्कशीट तुम्ही काढूनच घ्या. तर मित्रांनो, प्रयत्न करा की तुम्हाला टक्केवारीवाली सातवीची मार्कशीट मिळाली पाहिजे. ठीक आहे. जर शेवटी तुम्हाला मार्कशीट मिळाली नाही सर्व काही प्रयत्न करून तर आपला अर्ज या ठिकाणी भरून घ्यायचा. पण शक्यतो प्रयत्न करा की तुम्हाला सातवीची मार्कशीट या ठिकाणी मिळाली पाहिजे, ते पण टक्केवारी. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.